दिनांक जाने दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्र्यंबकेश्वर रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट यांना निवेदन देण्यात आले रिक्षा चालक मालक संघटनेच्या मते वृत्तवाहिनींवर रिक्षा चालकांबाबत केलेल्या अपप्रचारामुळे त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न निर्माण झालाय संघटनेने स्पष्ट केले की पेडदर्शन आणि रिक्षाचालक मालक यांचा कोणताही संबंध नाही तरीही काही ट्रस्टींनी खोटी बदनामी केली आहे संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून सत्य बाहेर आणावे तसेच रिक्षाचालक मालकांची माफी मागावी अशी मागणी करण्यात आली संघटनेने इशारा दिला की जर योग्य ती कारवाई करण्यात आली नाही तर रिक्षाचालक मालक तीव्र आंदोलन करतील या संदर्भात रिक्षा चालक मालकांनी देवस्थान ट्रस्टकडे कॅमेरा फुटेज एंट्री गेटवर तपासावे आणि इतर पुरावे तपासण्याची मागणी केली संघटनेने आपल्या मतांची आणि मागण्यांची ठाम भूमिका घेतली असून पुढील कारवाईसाठी आंदोलनाचा इशारा दिला आहे माझे नाव मनोहर प्रभाकर दसपुत्रे मी चालक मालक संघटना त्र्यंबकेश्वरचं सदस्य असून काल जे जी, जी जो असला जी न्यूज आली येथील एका ट्रस्टीने जी बाईट दिलेली आहे की इथेच रिक्षाचालक हे भाविकांना घेऊन आणि डायरेक्टली दर्शन करतात याच्याशी आमचा काही एक संबंध नाही आहे याच्याशी जे संबंध असेल ज्याच्या त्याच्यावर जरूर कारवाई कार करावी काय पण आम्ही जे रिक्षाचालक चा रिक्षा चालवून आम्ही कुटुं <laughs> जे कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो ब जे काही कालच्या न्यूजला दाखवलेलं की रिक्षावाले इथं खटले करतात किंवा काही गोष्टी करतात तर आम्ही ट्रस्टीनं एवढंच म्हणतो की तुम्ही सिद्ध करा त्यापर्यंत आम्हाला आमच्यावर आरोप करू नका जे सिद्ध असेल ते तुम्ही सिद्ध दाखवा असे कोणत्याही बिनबोर्डाचे आरोप करू नका हीच आम्हाला विनंती आणि जो तुम्ही जोपर्यंत आमची जाहीर माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही असंच आंदोलन चालू ठेवणार आहे मी नाशिक रोड रिक्षा चालक मालक संघटना नालंदा संघटनेचा अध्यक्ष विजय नाना पवार मी त्र्यंबकेश्वरमधील ट्रस्टी यांना महोदय साहेबांना अशी विनंती करतो का सर आम्हाला आम्ही रिक्षाचालक जे या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी या ठिकाणी येतो सदर ही जी घटना जी काल जीवित माध्यमातून घडलेली आहे आणि आपण ट्रस्टी लोकांनी जी ही जी घटना निदर्शन करून पूर्ण मा बातमीच्या माहितीद्वारे कळलेली का चालक हे इथं गैरवयरचे प्रकार करतात सर मी आपणास अशी विनंती करतो आमचा रिक्षा चालक कुठलाही अशा प्रकारे अशी कुठलीही घटना आम्ही करत नसतो कारण की आम्ही एक साधन चालक म्हणून आमचा उदाहरण निवारे उदाहरण निर्वाह करण्यासाठी आम्ही इथे येत असतो त्र्यंबकेश्वरमधील चालक हे आपल्या उदाहरणासाठी करतात कुठला हा एक ग्रामस्थ असा आहे का आपल्या मंदिराची कुठंतरी गालबोट लागण्याचा प्रयत्न होईल असा कुठलाही रिक्षा चालक हा गर्व्यावर प्रकार करणार नाही मी महोदय त्र्यंबकेश्वर ट्रस्टी यांना अशी विनंती करतो की जे जे आपण काही बिनबुडूचे आरोप जे रिक्षा चालकावर लावलेले ते खोटी खोटे आरोप असे लावलेले तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी निवेदन करावे व चालकांची जाहीर माफी मागावी अन्यथा आम्ही नाशिकमधील नाशिक रोडमधील रिक्षाचालक असेल किंवा त्र्यंबकेश्वर रिक्षा चालकमधील रिक्षा चालक असतील आम्ही या ठिकाणी त्रिवा आंदोलन छेडण्यात येऊ मी तुम्हाला एवढाच इशारा देतो आणि थांबतो रिक्षा चालक मालक संघटनेचा अध्यक्ष आमच्यावर जे देवस्थान ट्रस्टतर्फे ज्या ट्रस्टींनी जे बिनबुडाचे आरोप केले आहेत ते आम्हाला मंजूर नाही आहेत तर आमची एवढी मागणी आहे तुमच्या देवस्थानकडे की जे कोणी याच्यात इन्वॉल्व असतील त्यांची चौकशी करावी साधारण आम्ही कोणाचे नाव घेत नाही पण देवस्थानतर्फे सगळा कार कारभार होतो आहे त्यांची सर्वांनी चौकशी करावी एवढंच्या आमच्या रिक्षाचालक मालक सांगतेतर्फे आम्ही निवेदन देतो आहे धन्यवाद पाहिजे आणि आत्ता आपण या ठिकाणी आपले रिक्षा चालकांचे पदाधिकारी त्यांनी त्र्यंबकेश्वर देवस्थानला हे जाऊन निवेदन देऊ आपण सर्वांनी बाहेर शिस्तीमध्ये उभं राहायचं आणि त्यांचा एखादा प्रमुख बोलवून घ्यायचा आणि त्याच्याकडे निवेदन द्यायचं कारण सी सी टी व्हीमध्ये कॅमेऱ्यामध्ये रिक्षावाले आत घुसले अशा पद्धतीचे गुन्हे खोटं नाटक आली हे करू शकतात त्याच्यासाठी सगळ्यांनी बाहेर शास्त्रतेची उभं राहायचं हे निवेदन द्यायचं आणि रिक्षाचालकाची जी बदनामी केली त्याची माफी मागावी अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी तुम्ही जे पदाधिकारी त्यांनी जाऊन निवेदन द्यावं आणि हेच या ठिकाणी सांगतो आणि सर्वांनी असंच संघटित राहू भले वेळ का काही वेळा विरळी लोक येतात त्यावेळेस मी तुमच्यासारखे रिक्षाचालक सगळे सहकार्य करत्या बाजूला रिक्षा घेतात त्यांनाही जागा करून त्याच्या पुढे आढळावी होत नाही जर आपण सगळ्यांनी आता त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थाना निवेदन द्यायचं आहे निवेदन देताना शांततांनी जायचं आहे कारण आपण सगळे गावकरी आहोत आपले सगळे एकमेकांशी संबंध आहे तर तिथं जाऊन निवेदन द्यायचं आणि निवेदन दिल्यानंतर त्यांच्याकडून उशी घ्या त्यांनी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली नाही तर मग पुढील आंदोलनामध्ये तुमच्याबरोबर आम्हीसुद्धा सगळे सामील हो हेच या ठिकाणी सांगतो आणि आमचे दोन शब्द संपव नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलक त्र्यंबकेश्वर